योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीन बातमी समोर आलेली आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्व ताईंनी या व्हिडिओ पूर्ण बघा. तर सरकारला लाडक्या बहीण योजनेच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. तर बघा, त्या मंत्र्यांनी काय सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व ताईंनी सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल वाटप करण्यासंदर्भात चर्चा केलेली आहे. बघा आता पुढे. तर बघा, दिवाळीसोबतच निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा 2 महिन्यांचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार असल्याची घोषणा केली आहे. तर महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची त्यांनी दुसरी वेळ जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये, सप्टेंबरचे 1500 रुपये आणि ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये असे एकूण 7500 रुपये निवडणुकीदरम्यान तुम्हाला खात्यामध्ये येणार आहेत. बघा पुढे आता त्यातच बघा, जे लाडक्या बहिणींच्या खात्यात होणार आहे. तर कोकणात बघा, जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत असणाऱ्या 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. बघा, 2400 महिलांना मोबाईल देण्याची घोषणा केलेली आहे. त्यानंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले आहे त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आवाहन उदय सामंत यांनी या विरोधकांवर केलेलं आहे. तर बघा, ज्या ज्या बहिणींना आता सर्वीकडे आता लाडकी बहीण योजनेची चर्चा खूप चालू आहे. कोणी म्हणतं आम्ही 3000 रुपये बोनस देऊ, तर कोणी म्हणतं मंत्री आम्ही मोबाईल वाटप देऊ, तर कोणी म्हणतं की आम्ही जास्तीत जास्त 6000 वाढवू, कोणी म्हणतं आहे 9000 वाढवू. तर काय आहे, दिवाळीमध्ये सर्व बहिणींना एक गिफ्ट भेटणार आहे दिवाळीमध्ये. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशा लाडकी बहीण योजना संदर्भात आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि माहिती पोचत असतात, भेटत असतात. तर बघा, कोणाचं KYC वगैरे नसेल, कोणाचं 1 रुपया पण आलेला नसेल तर त्यांना लवकरच आता खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, त्यांनी काळजी करू नका. आणि ज्यांना ज्यांना एक रुपयाचा मेसेज आलेला आहे तर त्यांना लवकरच 8 ते 10 ऑक्टोबर दरम्यान पैसे जमा होणार आहे साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर अजित पवार साहेबांनी पण आपल्याला सांगितलेलं होतं. तर आता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवनवीन निर्णय आणि नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती भेटत राहील. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन बदल आणि नवनवीन चर्चा होत आहे. सर्वीकडे आता बहिणींना गिफ्ट देण्याचे विचार चालू आहे दिवाळीमध्ये. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.